राजधानी दिल्लीला हादरवून टाकणाऱ्या कार स्फोटाच्या तपासात एक मोठा खुलासा समोर येतोय. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या स्फोटामागे मोठा कट उघडकीस येतोय. नुकताच फरीदाबादमधल्या डॉक्टरच्या घरातून तब्बल 300 किलो RDX, AK-47 rifle आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा जप्त करण्यात आला. या दहशतवादी मॉड्यूलचे सदस्य अटक झाल्यामुळे घाबरलेल्या डॉक्टर उमर मोहम्मदनेच हा स्फोट घडवला अशी महत्त्वपूर्ण माहिती मिळतेय. आपलं दहशतवादी नेटवर्क हे उघड होईल या भीतीनं डॉक्टर उमरनं आत्मघाती पद्धतीनं स्फोटांनी भरलेली ह्युंदाई i20 car यात स्फोट करून उडवून दिली. जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय lokmat. तपास यंत्रणांनी या घटनेला संभाव्य दहशतवादी हल्ला म्हणून घोषित केलाय आणि या भीषण स्फोटात आता किमान 9 लोकांचा मृत्यू झालाय तर 20 पेक्षा अधिक जण हे गंभीर जखमी झाले आहेत. हा खरं तर हल्ला एका आत्मघाती ऑपरेशन सारखा असल्याचा प्राथमिक अंदाज तपास यंत्रणांनी व्यक्त केलाय. फरीदाबादमधल्या दहशतवादी मॉड्यूलनं या बॉम्बस्फोटाचा कट रचला असावा आणि याचा सदस्य डॉक्टर उमर मोहम्मदनं स्फोटावेळी i20 कारमध्ये उपस्थित असल्याचा दाट संशय सुद्धा आहे. स्फोटानंतर कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आता DNA चाचणी सुद्धा केली जाणार आहे. हा मृतदेह डॉक्टर उमर मोहम्मदचा आहे का हे निश्चित करण्यासाठी आता तपास यंत्रणा सुद्धा कामाला लागल्यात. डॉक्टर उमर मोहम्मद हा अनेक महिन्यांपासून फरार होता आणि उत्तर भारतात कार्यरत असलेल्या दहशतवादी फंडिंग आणि शस्त्र तस्करी नेटवर्कशी जोडलेला होता. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार अवघ्या काही दिवसांपूर्वीच या नेटवर्कमधील डॉक्टर मुजम्मिल शकील याला अटक करण्यात आली होती आणि त्याच्याकडून तब्बल 2900 किलो स्फोटक सामग्री ही जप्त केलेली. तर त्याचा सोबती उमर हा फरार झालेला. गुजरात ATSनं अहमदाबादमध्येही कारवाई केलेली. तर त्यानंतर 2च दिवसात हरियाणाच्या फरीदाबादमध्ये एका डॉक्टरच्या घरातून 300 किलो RDX, AK-47 rifle आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. यात पुलवामा इथला डॉक्टर आदिल अहमद राथेर याला अटक केली. तर शकीलच्या अटकेनंतर आपलं नेटवर्क उघड होईल या भीतीनं डॉक्टर उमरनं घाबरून लाल किल्ल्याजवळ स्फोट घडवला असावा असा प्रमुख संशय आता व्यक्त केला जातोय. तर आता माहिती कारविषयी. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या i20 कारची अनेकदा खरेदी विक्री झाल्याची माहिती तपास यंत्रणांच्या हाती लागली आहे. यातली धक्कादायक बाब म्हणजे काय, तर ही कार पुलवामा इथल्या तारिक याला विकण्यात आली होती. या कारच्या खरेदी विक्रीसाठी बनावट कागदपत्रांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला होता. स्फोट झालेल्या ही i20 car Mohammed Salman नावाची व्यक्तीची होती. त्यानं ती नदीमला विकली. नदीमनं ती कार फरीदाबाद इथल्या रॉयल कार झोन या कार डीलरला विकली आणि त्यानंतर तारिकनं ती खरेदी केली. यानंतर ती उमरनं घेतली. ही कार हरियाणातील गुरुग्राम उत्तर RTO मध्ये नोंदणीकृत होती. तिचा क्रमांक HR 26 7624 होता. ती मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर नोंदणीकृत होती. पुलवामा हल्ल्याच्या दिवशीच या कारची विक्री झाली.
या कारची गुरुग्राममध्ये नोंद करण्यात आली होती आणि तसंच 20 सप्टेंबरला फरीदाबादमध्ये चुकीच्या ठिकाणी पार्क केल्यानं या कारवर दंडात्मक कारवाईही सुद्धा झालेली. या कारच्या हस्तांतरणाचा मार्ग उघड झाला असून ही कार delhi हरियाणा बदरपूर सीमेवरून दिल्लीत आली आणि नंतर ही गाडी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ दिसली. मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ सोमवारी स्फोटकांनी भरलेली हुंदाई i20 car ही जाणीवपूर्वक उडवून दिल्याचं आता स्पष्ट होत आहे. पण दिल्लीत नेमकं घडलं काय? तर दिल्लीतला अत्यंत महत्त्वाचा भाग असलेल्या लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी 7-7:15 सुमारास हा स्फोट झाल्याची माहिती समोर आली. delhi पोलिसांसोबतच केंद्रीय सुरक्षा यंत्रणाही घटनास्थळी पोहोचल्या आणि तपास सुरू झाला. गुप्तचर यंत्रणांना संशय आहे की डॉक्टर उमर मोहम्मद हा त्या i20 कारमध्ये होता. या माणसाचा CCTV photo मिळालाय, ज्यात त्यानं काळा मास्क घातलाय. कारमधली ही व्यक्ती आता डॉक्टर उमर मोहम्मद आहे की नाही याची पुष्टी तर लवकरच होईलच. सध्या तपास सुरू आहे. या तपासात काय धागेदोरे मिळतात, अजून काय महत्त्वाचं हाती लागतंय ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि याच बातमीवर राहण्यासाठी, अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा lokmat पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.